अर्जुनवाड विद्या मंदिरात शालेय साहित्य प्रदान. श्री येडमाळसिद्ध करंडलिंगेश्वर देवस्थान समितीमार्फत उपक्रम. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील विद्या मंदिर मराठी शाळेस श्री येडमाळसिद्ध करंडलिंगेश्वर देवस्थान समितीमार्फत शालेय साहित्य भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या.
कार्यक्रमाची प्रस्तावना व स्वागत चंद्रकांत कोरे तर आभार मौला अली मुल्ला यांनी केलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक भगवान जंगम, शाळेतील शिक्षक वर्ग मौला अली मुल्ला, चंद्रकांत कोरे, सुनील हळिंगे, नंदकुमार सोनार, सौ मीराताई भंडारे, सौ संगीता सुतार, सौ सुनीता पवार, शालेय समितीचे अध्यक्ष संजय झांबरे, उपाध्यक्ष सौ जयश्री हेगान्ना, सर्व शालेय समितीचे सदस्य विश्वनाथ उगारे, दत्ता उगारे, राजेंद्र उगारे, महेश चौगले, विजय खोत, मोगर कोळी, सागर पाटील, बाळासो हेगान्ना, पालक आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगान्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.